आगामी नाशिक महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुका लक्षात घेता भारतीय जनता पक्षात मोठ्या प्रमाणावर इन्कमिंग सुरू झालंय. यात सर्वाधिक फटका बसलाय तो उद्धव ठाकरे पक्षाच्या शिवसेनेला. आज पुन्हा एकदा नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून निवडणूक लढवलेले गणेश गीते यांनी पुन्हा भाजपचं कमळ हाती घेतलंय. भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावरच गत पंचवार्षिकला निवडून आलेले गणेश गीते यांनी सलग दोन वेळा स्थायी समिती सभापती म्हणूनही काम केलंय. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्याची अपेक्षा व्यक्त केली होती. मात्र भाजपकडून त्यांना उमेदवारी न मिळाल्यानं त्यांनी अखेर महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला होता. दुर्दैवानं त्यांचा विधानसभा निवडणुकीत पराभव झाला. नाशिक जिल्ह्याचे संकटमोचक आणि जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांचे निकटवर्ती असलेल्या गणेश गीते यांना भाजपात आणण्यासाठी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न सुरू होते. या प्रयत्नांना यश आलं असून मुंबईच्या भाजप प्रदेश कार्यालयात गणेश गीतेंचा अधिकृतरित्या भाजपात प्रवेश झालाय. यावेळी भाजपचे नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते गळ्यात मफलर घालत गणेश गीते यांच्या हाती कमळ देण्यात आले. एवढी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, आमदार राहुल ढिकले, प्रदेशाचे पदाधिकारी लक्ष्मण सावजी, विजय साने, विजय चौधरी, सुधाकर बडगुजर उपस्थित होते. गणेश गीते यांच्यासोबतच विधानसभेच्या निवडणुकीत विरोधकांचे काम केल्याचा ठपका ठेवत हकालपट्टी झालेले कमलेश बोडके यांनीही पुन्हा भाजपमध्ये प्रवेश देण्यात आलाय. या दोघांबरोबरच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे माजी महानगर प्रमुख सचिन मराठे, माजी नगरसेवक प्रशांत दिवे, कन्नू ताजने यांनीही शिवसेनेला जय महाराष्ट्र करत भाजपच्या जय श्रीरामचा नारा दिलाय. मागील 15 दिवसांपूर्वी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते सुधाकर बडगुजर यांनी पक्षाला जय महाराष्ट्र केल्यानंतर गत रविवारी माजी महानगर प्रमुख विलास शिंदे यांची हकालपट्टी झाली. विलास शिंदे यांनीही एकनाथ शिंदेंची वाट धरत शिवसेनेला धनुष्यबाण हातात घेतलाय.